अहो ऐका ना, माझ्या आईचा फोन आलता मग
हो का? का म्हणे सासूबाई?
म्हणत होती की ग- गणपती विसर्जनसाठी या तुम्ही.
गणपती विसर्जनसाठी हम्म, विचार करावा लागेल. बाहेर कुठे जायचा प्लॅन बनवलाय मी.
हे घ्या चाय घ्या आणि विचार करून सांगा मला, मग मी आईला फोन करून सांग.
कायचा विचार करू सांगायला लागेल, पण हे ठरवून नाही वाटते मला, विचार करावा लागेल मग सांगेन.
जायचं का नाही ते तर सांगा. तुमच्या आईचा फोन आला असता तर अं, पटकन चाल म्हणले असते, आणि अं, माझ्या आईचा फोन आला तर तुम्ही नाही म्हणता. मस्त आहे तर.
अहो तसं नाही ना बैताने, तुला का समजते बहीण आपली शीस लावते. माझ्या घरचं राहतो तुझ्या घरचं राहतो. तू जसं माय म्हणलं तू माय लई शायनी फालतू गोष्टी घरी बोला तू ती काम ना धंदा. हं?
हो राहू दे, माहीतच आहे किती अं, चांगले आहे तर. आमचे तर म्हणलं तर नाही ना, आपले तर तुरु तुरु जाते असे.
काय तसं नाही ना भाऊकने तुला लई समजते रे. तसंही तुझ्या घरी जाऊन कोणता फायदा आहे? एक दिवस एक कोंबडा कापत नाही धडच गेलो तर हम्म चालते तो तुरु तुरु कोणतं काम राहते तिथं? एक विषयाने देता म्हणलं तर चल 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 चल.
माहीतच आहे, राहू दे. पाहतच आहो, दीड वर्ष झाले, कोण कसं वागते आणि कोण कसं करते. मी डोळ्यानं पाहतच आहो आपल्या, मी काही भोकणी नाही आव. तुमच्या तर भाई कोंबडे कापते चार चार तंगडे वाले धारावाटपर्यंत. हा
आपल्या इथे बेसन भात चारते ना, आम्हाला म्हणते कोंबडे लई तू अंगावर दिसून आहे. सांगा तू आपल्या मायले हा असं जावई म्हणे म्हणा गुतूर गुतूर करत राहील माय सांगितलं तिथे चुगल्या करत राहील एकामेकाच्या. तेव्हा नाही तुला हे हे येत जावई असं आहे तसं आहे जसं आहे तसं केला काय मग सांगायला जा.
मी आलते तुमचा हात मागाले व- वरात घेऊन, तुम्हीच तर आलते हात मागाले एवढी मोठी वरात घेऊन.
हा फसलो नाही त्या मामाचं ऐकून फसलो मी. त्या माझ्या तुझ्या काका आलता मला सांगाले भाषा म्हणे हा पोरगी आहे म्हणे सुपर फार सगळे काम करते म्हणे, शेत बा धान कापते म्हणे चर चर. हा मी म्हणलं हसन बा, हा बहीण फसवला मुले, धडाचा भात नाही मार भाजी नाही बनवत आहे चवीची, आणि पोरगी म्हणे फार तेच तबरी आहे म्हणे तिला रगरग म्हणे.
राहू दे, माहीतच आहे. मस्त सांगे दहा एकर शेती आहे, अ, पन्नास हजार पेमेंट आहे, आणि पाहिजे काहीच नाही. गुलू गुलू बोलून मला फसवलं आणि इकडे आणली आणि ते वीस हजाराची नोकरी करत आहे. असे लोक आहेत. मस्त सांगत होते चांगला मुलगा आहे, असं झालं, टमकं झालं, पाहतो तर काहीच नाही.
हो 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 राहू दे, राहू दे, राहू दे. तू शेतीची गोष्टी काढूच नको. तुझा बाप का सांगे, बाप्पा बाप्पा म्हणे पोरगी चर जर खाद्याले धानाला जाते म्हणे. हा, तुला म्हणलं जावं खाद्याले आणि कापूस शेताले, नाही कंबर दुखते म्हणते. हा, कायची कंबर दुखते? बाप तर भाई सांगते दहा एकरा शेतीत म्हणे, काव का पोरगी म्हणे काम करते म्हणे, वावरत जाते म्हणे.
अ राहू दे, राहू दे, कोणा किती फसलं तर माहीतच आहे.
राहू दे, फसवाच्या गोष्टी तू नको करू. तुझा बाप सांगे फार पोरगी जाते म्हणे कामाले, वावराचे सगळे काम येते म्हणे. हं? आणि तुला वावराचा धुरही नाही माहित. हं? काय उद्या गेली बाप माय सांगितलं, अरे हो बाप, आहा, काही म्हणत सांगायची गरजच नाही म्हणे पोरगी कोणते कामं करते ते. सगळेच कामं करते म्हणे चरा चर.
बापा बापा बापा, तुमच्या घरचे तर लोक सांगत होते पोरगा मोठ्या कंपनीत आहे, पगार जास्त आहे, मग आणि मशीन आहे मोठ्या मोठ्या, सुखाचं भेटलं तुला, मस्त सांगत होते मोठ्या मोठ्या गोष्टी. आणि पाहिजे तिकडं कपडे धुवा लागते ना भांडे घासा लागते, त्याच्यावर तर आता काहीच नाही. मस्त सांगते जसे.
राहू दे, काही सांगायची गरज नाही. तो बाप म्हणे भाय पोरगी देतो म्हणे, हुंडी नाही देत म्हणे. म्हणलं ठीक आहे बा, पोरगी एवढी शिकलेली आहे, वावर शेतात काही आपल्याला हुंडी लागते. म्हणलं होय कधी टाक हुंडी. मार पोरगी तर लाली लिपस्टिक लावते, फार शान मारायला पाहिजे, फोटो काढायला पाहिजे तिथे तिथे. काम वावरातले काही नाही.
हम्म, माहीतच आहे कोण किती गुणाचं आहे तर राहू दे.
राहू दे ना, माहित आहे ना, तू काय सांगतेस तर दैतावानी तर बसली माझ्या उरावर येऊन.